विटा बस स्थानकात वैभव दादा पाटील यांची एन्ट्री. अधिकाऱ्यांना केलंय कडाडून जागं. बस स्थानकाचं काम पूर्ण कधी होणार, प्रवाशांची आपण काय सोय केली, असे अनेक प्रश्नांचा विटा आगार डेपो मॅनेजर उदय पवारसह अन्य अधिकारी यांना विचारलं. वैभवदादा यांनी जाब विचारला. पाहुयात काय म्हणाले युवा नेते वैभवदादा पाटील.
काल परवा मी बघितल्यानंतर लक्षात आलं की फार विदारक परिस्थिती आणि गेली एक वर्ष झालं हे चाललंय. आता ते म्हणतात अजून 1.5 वर्ष असंच चालणार आहे, तर हे चाललं नाही पाहिजे, काहीतरी व्यवस्था झाली पाहिजे. यासाठी आम्ही सगळे इथं आलो होतो. आपण सगळे मिळून प्रयत्न करू, विद्यार्थ्यांचे पण आपण थोडंसं त्याच्यात इन्व्हॉल्वमेंट घेऊया की त्यांना होणार त्रास सुद्धा आपण त्याच्यामध्ये कसा घेता येतो बघूया आणि सगळे मिळून त्यासाठी प्रयत्न करूया. एवढाच मी आता तुम्ही आता विषय वेगळा नेला,
नाही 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 नाही, ते तुम्ही न्याला, चुकीचा नेला ते.
नाही, हा एक बरोबर आहे
एक वर्ष झालं, मग अजून समजा उद्या नाही 2026 ला झालं, तुम्ही लोकांना दिलेलं हे झालेल्या त्रासाचं काय देणार
नाही
तुम्ही जबाबदारी घेताय का?
परत? घेताय का जबाबदारी तुम्ही?
जूनमध्ये का नाही?
नाही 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 नाही,
तुम्ही जबाबदारी
6 महिन्यात म्हणला तुम्ही, ही जर काम 10 वर्षाचं झालं, 1 लाख रुपये बक्षीस सुभाष बेंगले तुम्हाला, माळी तुम्हाला.
तुम्ही चुकीच्या याला गेला, तुम्ही मुद्दा चुकीचा मांडला. नाही
असं नाही, विषय तो नाही, असं नाही चालणार.
हा, एवढा वेळ लागेल पाडून पाडून वर्ष 1.5 वर्ष झालं पाडून.
आमचा विषय काय चालला होता, तुम्ही नव्हे पाडून आज एक वर्ष झालं, त्याच्यात काय झालं नाही. आता आतलं काय आम्हाला सांगायला लावू नका, आतलं आम्हाला काय सांगायला लावू नका. उगाच काय आम्हाला राजकारण ह्याचं करायचंच नाही.
मेन मुद्द्यावर यायला लावू नका.
याला पैसे किती आहेत, ती आलं का, येणार का, किती वेळा येणार, किती दिवसात, आम्ही आहे की ह्याच्यात व्यवस्थित हीच काम आहे आमचं.
काय काय त्याचं काय, त्याला आहे आम्ही, त्याला आम्ही त्यात आहे.
फक्त कसं करायचं, आम्ही काय ह्याचं राजकीय भांडवल करायला आलो नाही. तुम्ही याला राजकारणाची दिशा देऊ नका, कारण तुम्ही तिघा चौघांचं आम्हाला सगळं माहित आहे कोण किती पाण्यात आहे. मग आम्हाला काय काढायला लावू नका. ठीक आहे, गमतीनं ठीक आहे, आपण करावं, लोकांची सोय व्हावी एवढाच विषय घ्या, पण त्याला काय वेगळं स्वरूप झालं. मी सगळ्या पत्रकार महोदयांना सांगतो, याच्यामध्ये राजकीय पेक्षा आज इथं जी मुलांची अवस्था होते किंवा नागरिकांची अवस्था होते याविषयी सगळ्यांनी म्हणजे तुम्ही सुद्धा हा आवाज उठवावा अशी मी तुम्हाला विनंती करतो.
स्टँडवर
काय गोष्टीच्या मर्यादा ह्यांच्या आहेत, वेळेत पूर्ण होईल असं अपेक्षित आपण करतोय, पण नाही झालं तर काय हा प्रश्न हे सुद्धा करतायत की 6 महिने सोसान बाकी होईल, 6 महिन्यात होणार आहे का, किंवा 6 महिन्यात व्यवस्था तर यांची करा.
चाललंय, चालू आहे, चालू आहे.
तर ह्या सगळ्या गोष्टीचा आपण सगळेजण मिळून आम्ही पण आमच्या परीनं जेवढं शक्य आहे तेवढं पाठपुरावा करायचा प्रयत्न करतोय आणि सगळ्यांनी मिळून लवकर लवकर इथं कसा रिलीफ मिळेल यासाठी आम्ही पण लोकप्रतिनिधी असतील किंवा सगळेच जण आम्ही सहकारी असू, ते सगळेजण आम्ही अत्यंत प्रामाणिकपणे इथं प्रयत्न करणार आहे. आजच्या ह्याच्या निमित्तानं एकच आहे की ही गैरसोयीबद्दल आम्ही राज्यकर्ते म्हणजे आम्ही राजकीय नेते आहोत, आम्ही या सगळ्या नागरिकांची माफी मागतो की आमच्या ह्या कुठल्या तरी निर्णयामुळे आज तुम्हाला हे सगळं सोसायला लागलं. धन्यवाद. इथे येता जाता लोकांची दुरावस्था दिसते आपल्याला.
त्याला काय होतं, आम्हाला काम करताना लिमिटेशन आहे, आम्हाला अधिकार नाही ते, पण आमच्या जे अधिकारात आहे पत्र्यावर करणं, फॉलोअप घेणं, 100% आम्ही केलेलं आहे.
मला काय म्हणायचं आहे, एखादं पत्र ते देणं थोडंसं तू आता बघा कसं असतंय, आम्हाला इन्व्हॉल्व करा असं म्हणत नाही, लोकप्रतिनिधी इन्व्हॉल्व करा, त्यांना ही तुमच्याकडे रेट ना, तुम्ही सांगा ना लोकप्रतिनिधींना की बाबा असं अशी परिस्थिती आहे, दोनदा आम्ही तिकडे कळवलं, चारदा कळवलं, पण अजून तिकडून प्रतिसाद नाही, तुम्ही जरा बोला, त्यांचं तर ऐकतील ना अधिकारी.
हो, 100% सगळं आपण केलं आहे.
आमच्यासारख्यानं इथे यावर राजकारण करावं ही आमचा हा ही नाही. काल परवा दोन वेळा मी आमच्या दोन्ही कॉलेजचा welcome समारंभ होता, ते स्वागत समारंभ मी कॉलेजवर गेलो, इंजिनिअरिंगवरती पण गेलो आणि आदर्श कॉलेजवरती गेलो. तिथे गेल्यानंतर विद्यार्थिनीची गोळकेच्या गोळके बोलून मला त्यांनी सांगितलं, दादा एकदा तुम्ही स्टँडवर या, येऊन फक्त स्टँडवर एकदा बघा काय परिस्थिती आणि कशा परिस्थितीत आम्ही येतो. आता आम्हाला टेक्निकली परिस्थिती माहीत आहे, हे ज्या बाबा हे मंजूर आहे पण होणार नाही, ते हे झाल्यानंतर होणार वगैरे सगळं सगळं माहीत आहे. पण दुसरं काय तर आपण ऑप्शन्स त्याला तयार करू शकतो का नाही सांगा, काहीतरी पर्याय, पण काय थोडेफार पर्याय ते पण जर करणार नसेल तर त्या मुलाने बोलायचं कोणार. बरं आता कसं आहे, बोलत त्याचं दिसतंय तोंड, असली परिस्थिती. आता बोललं की आता त्याच्यावर येणार लगेच, घेणे असं बोलले ना आजच का जागे झाले आणि उद्या का नाही झाले, असं सगळे हे असलं आमचं.
त्यातनं आम्ही कसं करतो आता माहिती आहे का, आमची कर्मचारी सगळे स्टँड उभे असते संध्याकाळी, मुलांना लाईन मध्ये लावून घ्यायचं, गाड्या व्यवस्थित लावून घ्यायची, हे बघतोय आम्ही.
होय, आमचं म्हणणं ही अडचण आपण सगळ्यांनी मिळून दूर करायचं. आम्ही काय तुमच्यावर ब्लेम कराय, तुम्हाला बोलायला आणि मग आम्हाला काय तर साधायचं असं नाही. आमचं म्हणणं आहे की तुम्ही इन्व्हॉल्व करा, मग आणि तुमच्याकडनं रेटत नाही ना, तुम्ही इन्व्हॉल्व करा ना, ज्याचं चालतंय त्याला इन्व्हॉल्व करा, ज्यांचं नाही हे आहे त्याला घ्या ना. आता आम्ही सुद्धा आता सत्ताधारी पक्षात आहे, आम्हाला येऊन तर लय बोलायचं म्हणजे आमची पण अडचण आहे ना. आता पूर्वी महिन्यापूर्वी आलो असतो तर वेगळा विषय होता. आता उद्या आम्हाला पालकमंत्र्यांना ही परिस्थिती, आम्ही हे फोटो घेऊन पालकमंत्र्यांना सांगणार आहे की साहेब तुम्ही तिथं सूचना, आम्ही करणार की आमच्या परीने, म्हणजे आम्ही काय सांगायला आलोय असं नुसतं नाही, आम्ही त्याच्यात आलोय. फक्त परिस्थितीची जाण आपल्या सगळ्यांना घेऊन जाऊया. आपण आता ST एका बाजूला आपणच सगळे म्हणतो की नाही का अडचणीत आहे, मग खाजगीकरण झालं की आम्ही तुमच्यासाठी येतो बसतो, नाही ना खाजगीकरण करून आमच्या या सगळ्यांचा हाल होतोय. मग आम्ही पण नागरिक म्हणून पण लोकप्रतिनिधी म्हणून तुमच्याकडे येत असतो. आता ह्या नागरिकांसाठी जर तुम्ही आम्ही सगळे मिळून प्रयत्न करूया. इथं येऊन तुम्हाला बोलून आम्हाला माहित आहे तुमच्या मर्यादा, पण काय त्याला तुम्ही काय
इकडचा एक शेड आणि एक शेड
पण काय तर त्याच्यावरती तुम्ही ऍक्शन घेतली पाहिजे.
कसं केलं आमची माणसं बी आम्ही कंटिन्यूस उभी आहेत.
मुळात बरं का, हे तुम्ही सगळे कार्यक्रम सगळं पुढे जाऊन करता, सगळं नियमातनं तुम्ही करायला लागलं तर काही इथं नियमात होणारच नाही ना. तुम्ही आज ही चिखलातनं जर जायचंच असेल, अजून आता 2 महिने अजून पावसाळा आहे, पुन्हा परत तुम्ही झाला धूळ चालू होत्या, ही संपलं तर धूळ चालू होत्या.
काय झालं, इथे कॉन्क्रीट मंजूर असल्यामुळं वरचा मोठं काम करता येणार दादा. आणि आपण परवा GST करून घेतलेला आहे मागच्या महिन्यापूर्वी, त्यामुळे जी काही पूर्वी परिस्थिती होती आता ती पूर्वीच राहिलेली आहे, त्या फार फरक पडलेला आहे.
अशी परिस्थिती आहे की आज हजारो लोक जर येत असतील, आज 35,000 तुम्ही अभिमानानं आपण आकडा सांगतो, रोजचा राबता आपण अभिमानानं सांगतो की आमचा डेपो जिल्ह्यामध्ये सगळ्यात चांगला आहे.
35,000 दादा, 35,000 लोकांचा रोजचा आवक जावक आहे. 30,000 म्हणजे काय जोक?
मग आज असं बघितल्यानंतर सगळ्यांनाच कमीपणा वाटण्यासारखी परिस्थिती आहे का सांगा? तुमचे लोक आहेत, ड्रायव्हर्स आहेत, ते कंडक्टर्स आहेत, तुमचे नागरिक आहेत, तुम्ही अधिकारी, आज काय परिस्थिती सांगा, बसा उठाय सुद्धा नाही. बरं येणारे एवढ्या लोकांची काय नाही, टॉयलेटची परिस्थिती त्या पद्धतीची आहे, रात्री 9 नंतर बंद असते, मग 9 नंतर यायचं नाही का?
9 नंतर बंद हे
आता संपते ते कसं एक दिवस
अडचणी आहेत ना ह्या सगळ्या, याच्यावरती काय तुम्ही रोज काय करणार आहे का, तुम्ही साहेबांना काय सांगणार आहे ते एकदा भोकरे साहेबांशी बोलून घेऊया आपण, त्यांना विचारू काय परिस्थिती.
त्याला बोलून आपल्याला पुढे जाणं पालकमंत्र्यांच्या
दुकानात चालू केलं.
उभा राहायची
साईड साईड उभा राहतो.
काम कॉन्ट्रॅक्टर करतोय ना, त्याच्या येणाऱ्या लोकांसाठी तो काय व्यवस्था करतोय. हा टाक ना थोडस इकडे लोक उभा राहायसाठी टेम्पररी शेड. आता त्यांनी तो टाकले त्या हिशोबाने टाक ना. आता ही मुली वगैरे काय परिस्थिती आहे, कसं उभा राहिले.
या येतं आता हीच बघायचं नाही की
सर मी आता ST स्टँडला आम्ही सगळे जरा काही पदाधिकारी आम्ही इथं आलो होतो. तर आज आता काल रात्रीपासून पाऊस प्रचंड मोठ्या स्वरूपात आहे.
पुढे
इतकी बिदारक परिस्थिती आहे. मागच्या आठवड्या मागच्या महिन्यामध्ये काय तर आपण GSB वगैरे करून बाहेरचा प्लॅटफॉर्मवरती जरा करायचा प्रयत्न केला, पण सर आता अशी परिस्थिती आहे की टॅक्सच इतकी घाण झाली आहे की आज उभा राहायला सुद्धा सर जागा नाही आहे. एका बाजूला सर 30-35 हजार लोकांची रोजची येणं जाणं आपल्या सगळ्या विषय माहीत आहे. आता आपण माहिती घेतली सर की 2026ला काहीतरी सर हे सगळं पूर्णत्वाला जाणार आहे. आमची विनंती एवढी होती आपल्याला की त्याच कॉन्ट्रॅक्टरला सांगून जर समजा आणखी निवारा शेड जर आपण इथे करू शकलो थोडे, म्हणजे पत्रे नुसते टाकून नॉमिनल, आता थोडे टाकले त्याने त्याच्या कामगाराची व्यवस्था वगैरे करतोय, तशी आपल्या या प्रवाशांची जरी व्यवस्था आपण करू शकलो सर तर हे काहीतरी आपल्याला ह्याच्यात रिलीफ मिळेल सर. चाल, तो एक विषय आहे. आणि स्वच्छतेच्या संदर्भात एक सर विषय आहे. मागच्या आठवड्यामध्ये रात्री ते टॉयलेट वगैरे 9लाच बंद झालं, लोकांची गैरसोय होत्या. पोलीस स्टेशनला विचारलं तर ते म्हणतात आम्हाला थांबायला इथं ठिकाण नाही, त्यामुळे आम्ही रात्री थांबत नाहीत. किरकोळ किरकोळ विषय आहेत पण सर आज आपला डेपो हा अभिमानानं आम्ही सगळे सांगतो की सगळ्यात मोठा चांगलं काम करतोय, उत्पन्न मिळवण्यामध्ये चांगलं आहे सर. तर थोडं ह्याच्याकडे आपलं सगळ्यांचं लक्ष असावं एवढी विनंती करतो आम्ही सगळेजण आपल्याला सर. तर त्या संदर्भात आपण योग्य त्या सूचना द्याव्या सर आणि ते करून घ्याव्याच विनंती होती आमची सगळ्यांची. चालेल चालेल.
हो, प्रवाशांचं काही
व्यवस्थापन करायला
बस नंबर 7485 विटा कुंडल खंबाळे अजल तांबेगाव बेलवडी कुंडल ट्रॅक नंबर 5 वर 7485 विटा कुंडल.
सगळं मला वाटतं जर नाही ठरवलं तर मुलं काय सर हे परिस्थिती काय करायचं आहे, काय ते तुम्ही ठरवलंय काय? आता आज दिवसभर कालपासून पाऊस आहे, काय ह्याच्या संदर्भात आपण तुम्ही काय करणार आहात, काय कोणाशी बोलणार आहात, काय तुमच्या अधिकाऱ्यांशी काय करणार आहात, कॉन्ट्रॅक्टर काय सांगणार आहात?
सध्या आपलं काय आहे, बसस्थानकाचं नूतनीकरण काम सुरू आहे आणि डिसेंबर 26 पर्यंत त्याचं आपल्याला मुदत आहे. अजून जवळ 17-18 महिने जाणार आहे.
18 महिने जाणार आहे. आमचं त्याबद्दल 18 महिने जाणार त्याबद्दल आमचं उमत नाही. 18 महिने ह्या प्रवाशांची काय व्यवस्था तुम्ही करणार आहे ह्याच्या संदर्भात आम्ही विचारतोय की असं काय तुम्ही पत्रव्यवहार करताय, पुढे विचारताय करताय. आज अशी परिस्थिती आहे की आज मागच्या वेळी आपली चर्चा झाली, 8 ते 10 हजार विद्यार्थी तुमच्याकडे पासधारक आहेत जे रोज शाळा कॉलेजच्या निमित्तानं येत आहेत. शेकडो हजारो नागरिक, तुम्ही सांगता की हजारो नागरिक म्हणजे आपला डेपो तसा म्हटलं तर जिल्ह्यातला सगळ्यात चांगला डेपो म्हणून आहे. मग आता त्या प्रवाशांना आपण फॅसिलिटी वजा त्यांना माहिती देणं किंवा त्यांची सोय करणं हे पण तेवढीच क्रमप्राप्त गोष्ट आहे ना. मग त्याच्यावरती तुम्ही काय किती दिवस हे करणार? आज आता एक वर्ष झालं, मागच्या माझ्यामध्ये 2 ऑक्टोबरला भूमिपूजन झालं, ह्या 2 ऑक्टोबरला एक वर्ष होतं आणि तुम्ही म्हणता की 2026ला एंडपर्यंत ते ह्याची बांधकाम, म्हणजे अजून 1.5 वर्ष 18 महिन्याचा कालावधी आहे. मग 18 महिने असंच लोकांनी थांबायचं काय? किंवा काय तुम्ही ते कळवताय वरती किंवा त्यांच्याकडून काय येतंय काय येतंय काहीच आम्हाला समजत नाही.
आता प्लॅटफॉर्म मध्ये आता प्रवाशांना थांबायसाठी तिकडे जे मंत्रालय मागतोय आपण त्या कोपऱ्यापर्यंत
बस नंबर 1258 विटा पुसेसावळी ताजी आभारी प्लॅट नंबर 12वर.
राजू.
विटा पुसेसावळी प्लॅट नंबर 12.
तुम्हीच सांगताय की 16-15 जवळजवळ 8-9 हजार विद्यार्थी आहेत,
नाही साहेब, आहे ते पुरेसं 100% आहे.
त्याच्यावरती जसं कॉन्ट्रॅक्टर त्याच्या लोकांना थांबायसाठी काहीतरी टेम्पररी व्यवस्था करत असतो, तसं तुम्ही काय तर मागणी करा ना, आणि मग लोकांना थांबायसाठी वगैरे करा.
1258 विटा पुसेसावळी ताजी आभारी प्लॅट नंबर 12वर.
आज काय परिस्थिती आहे बघा ही सगळी.
काय
आता पाऊस थांबलाय म्हणून आम्ही सुद्धा अर्धा तास म्हणजे वाट बघत होतो, पाऊस थांबल्यानंतर जायचं. आता ह्या मुलांचं वगैरे कसं होतंय का सांगा, रोज यायचं आहे त्यांना. बरं हा पावसाळा अजून हिवाळा उन्हाळा काढायचा, परत पुढचा पावसाळा काढायचा आहे.
नाही, पुढल्या पावसाळ्यात आपल्याला तिथं गाड्या लावायला चान्स मिळेल, ती 100% खात्री आहे.
माणसं थांबायचं काय करायचं
नाही, आता आता अडचण आहे. आता कसं मागल्या वेळेस कसं झालं, एकदम घाण होती. आता मागल्या महिन्यातच त्याचं थोडं खडीकरण केलेलं आहे, ते होऊ
आपण सुद्धा ते
हे बी पण आज आता होऊ शकत नाही ना, असं परिस्थिती कशी आहे त्याच्यात.
शकत नाही आता, नाही होऊ शकत नाही.
मग ते कॉन्क्रीटचं काम, आता कॉन्क्रीटचं काम मंजूर आहे म्हणून मागच्या वेळी आपल्याला सांगितलं, पण ते झाल्याशिवाय हे होत नाही.
हो आहे.
ते करणार ते.
ह्याच्यावर काहीतरी व्यवस्था याय जायसाठी वयस्कर नागरिक आहेत त्यांची व्यवस्था व्हावी, बसायची व्यवस्था व्हावी.
बस नंबर 9178 विटा.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N24 Marathi news channel.